वळूया पुढील बातमीकडे. उल्हासनगर पोलिसांनी रिया बर्डेला अटक केली आहे. भारतीय पॉर्न इंडस्ट्रीत त्यामुळं रियाला आरोही बर्डे आणि बन्ना शेख या नावानं सुद्धा ओळखलं जात होतं. रिया बर्डे हिच्यावर बनावट कागदपत्र आणि ओळखपत्र लपवून भारतात राहत असल्याचा आरोप आहे. त्यामुळं तिला उल्हासनगर येथील हिल लाईन पोलिसांनी अटक केली. रिया मूळची बांगलादेशी असून तिची आई, भाऊ आणि बहीण बनावट कागदपत्रे आणि ओळखपत्र लपवून भारतात बेकायदेशीरपणे राहत असल्याचा आरोप आहे. माहितीनुसार मूळचे बांगलादेशी असल्याची माहिती समोर आली. विशेष बाब म्हणजे बांगलादेशी असूनही रियाच्या आईनं भारतीय कागदपत्रे मिळवण्यासाठी अमरावती येथील एका व्यक्तीशी लग्न केलं होतं, अशी ही माहिती त्यानंतर समोर आली आहे.
रिया अरविंद बर्डे ये औरत रह रही थी उसकी बहन के साथ। वो मालूमात पुलिस को मिलने के बाद उसकी जांच की गई है। जांच के बाद ये जो महिला है ये बांग्लादेशी होने की आशंका प्राप्त होने के बाद उसके डॉक्यूमेंट्स हमने वेरीफाई किए हैं। डॉक्यूमेंट्स में वो लोग ने जो डॉक्यूमेंट्स पासपोर्ट निकालते टाइम दिए हैं और जो डॉक्यूमेंट्स का यूज़ किया है स्कूल में भर्ती के लिए या और जगह पे, तो वो डॉक्यूमेंट्स में उन्होंने जो उनका जन्म का जो प्रूफ है वो दे नहीं पा रहे हैं।
तर बना शेख हिला अटक केल्यानंतर कुटुंबातील इतर सदस्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी बना शेख हिला अटक केल्यानंतर आता पोलीस बना शेखच्या कुटुंबियांचा सुद्धा शोध घेत आहेत. तिचे पालक सध्या कतारमध्ये असल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी बना शेख हिची आई अंजली बर्डे उर्फ रुबी शेख, वडील भाऊ रियाज शेख आणि बहीण मोनी शेख यांच्यावर IPCच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. दरम्यान बना शेख कशी बनली रिया बर्डे त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. रिया बर्डे ही अश्लील अभिनेत्री बांगलादेशी असल्याचं उघड झालंय. उल्हासनगर पोलिसांनी रिया बर्डे उर्फ बना शेख हिला अटक केली आहे. अख्खं शेख कुटुंब बनावट कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशातून भारतात घुसलं. रियाच्या आईने विदर्भातील अचलपूर इथं अरविंद बर्डेशी लग्न केलं आणि स्वतःची ओळख बदलली. शेख कुटुंब बर्डे बनून उल्हासनगरात पोहोचलं. उल्हासनगरातून रियानं अश्लील धंदे सुरू केले. रिया बर्डे नावानं बना शेख अश्लील अभिनेत्री बनली. उल्हासनगर पोलिसांनी बनाचा बनावट कारभार उघडकीस आणला. तर या बातमीसोबतच JM विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.